वय का नंदनी?
काय हो ताई?
अगं ही पोरगी कॉलेजला कवाची गेली, अजून तिचा आता पत्ता नाही बाई. हा.
हा, अहो नाही, तिने मला सांगितलं होतं, तिचं ना एक्स्ट्रा क्लास होते आज, उशीर होणार आहे थोडं, सांगून गेली ती.
बरं, तुलाच सगळं सांगते का ती?
नाही, तुम्ही नव्हत्या ना, बाथरूम मध्ये होत्या, मग ती म्हणली का आईला सांगा तेवढं.
तू आणि तिचं तर लई चलत.
अहो लेक आहे तुमची, असं काय म्हणता?
मग तू नाही, तू इथं आहे ती पुतणी, मला ते माहिती आहे, पण हे काय आहे असं हा?
अहो कॉलेजमध्ये असतं ताई सगळं, करा ऐकावं लागतं जरा. एवढं काय झालं, दोन तास लेट झाले तर.
अगं सगळा सपोर्ट तू करते तिला, मला सगळं माहिती आहे.
हा मग मी कुठं वाईट करते का? ती कॉलेजलाच चालली ना, चांगलं असतं शिकली विकली तर.
तू शिकलेली दिसते तिच्यासारखीच.
हा मग काय गावंढळ आहे काय?
हम्म, मग मी मीच गावंढळ आहे म्हणायचं तुला, आहे ना?
येईन आता. अहो मी असं कुठं काय म्हणताय, बळच भांडणं का राहिला तुम्ही? अगो बाई, पोटची लेक आहे तरी बरं आहे. काय अशी आई आहे काय माहिती, जाऊ दे.
काय बाई, या नंदनीने ना पुरी बिघडावली तिला. तिला कायला सपोर्ट करायचा, लोकांच्या घरी जायची, उद्या माझ्याच नावान थुतू होईन ना ही जर अशी सपोर्ट करीत राहिली तिला. हा? अजून तिचा आता पता नाही कुठं गेली काय माहिती बाई, कॉलेजला कोणच्या.
काय ग मम्मी?
आली का?
आले.
आरती करू तू?
कशाबद्दल?
ह्यो काय टाइम आहे का एवढा उशिरा यायचा? हा कुठून?
टाइम आहे का म्हणजे? एक्स्ट्रा क्लास होता मला.
हा हा हा, हा तुला एक्स्ट्रा क्लास बाकीच्या पोरींना नाही करत का एक्स्ट्रा क्लास का ग? हा.
मग मी शिकते म्हणून असतो मला.
बाकीचे कोणी शिकतच नाही.
सगळ्यांना होता, माझ्या मैत्रिणीचा पण होता ना.
हा का?
मग
बाई.
तू ना कधी गेलेली नाही, त्याच्यामुळे तुला काहीच माहित नाही.
हा हा हा, आमचं काही कॉलेज झालंच नाही, तोच झालं. तूच हुशार आहे, तूच दिवा लावीन आता. कोणच्या गाडीत फिरशील लाल दिव्याच्या पाहते मी पण तुला शिकून.
स्वतःच्या पोरीविषयी अशी बोलते, तुला काही वाटतं का ग?
मग पोरीनी पण ना नीट राहावा.
मग मी कोणतरी काय करू राहिले तवा का नाचत हिंडू राहिले?
टायमाला अगो बाई, टायमाला घरी यावावा. इकडं आई मरणाची वाट पाहते तुझी, कमून ये ना निकी, कमून ये ना निकी. हा.
कॉलेजच्याच क्लाससाठी बसले होते मग मी.
आणि तुला ती जवळची झाली आता, तुझी चुलती आहे ना नंदनी आहे ना, आई लांबची झाली आणि ती जवळची झाली.
हायच आहे मग.
हा का?
मग
तीच पाहिन तू सगळं मग.
पाहतेस ना मग, डब्बा पण तीच बनवून देते सकाळी मला. तू कोणतं काय करून देते माझं?
हा का?
मग
आणि लहानपणापासून तिनेच तुला मोठं केलं आहे ना, आईने काय नाही केलं तुझ्यासाठी, काबड कष्ट आहे ना. नऊ महिने तिनेच ठेवलं असेल तुला पोटात.
नऊ महिने नाही ठेवलं, पण जीव तर लावती ना आईवणीच.
तिचं फेशियल करते हा, तिचं सगळं काय करते पार्लरचं तू. हा, कम नाही तुला जीव लावायची, कम नाही तुला पुढं पुढं नाचायची ती.
ओ ताई, पोरगी एवढे उन्हातानाची दमून आली, आल्याला काय रट्टा लावलाय तुम्ही तिच्या मागं?
दे तुला जेवायला जाय, तुला लय पुळका आहे तिला.
हा चल ग बाई चल, नको नादी लावू.
चल.
हम्म.
यांचं तर नुसतं भांडणं भांडणं चालू असतं काय चोवीस तास.
आल्या आल्या झाली बडबड सुरू.
या दोघी एक झाल्या, मला एक करू राहिल्या नाही का, यांची काय भानगड आहे ना, मी पण तपास काढीत असते आता.
बाई हे कट्ट हे सगळं सगळं राडा घालून ठेवलो या कट्ट्याने या किड्याने. काय रे हा ए पोरा, ऐकू येतं का तुला मी काय म्हणते? हे रे किडा नुसतं मोबाईल मध्ये राहतो, हँग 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 करत राहतो का रे? आई वणीच आहे आणि त्या आईला नखरा लागतो आणि किड्याला नखरा लागतो नुसतं. हे रे पोरग सगळा सगळा राडा घालून ठेवतो घरात, ऐकू नाही येत का? आई वणीच रग्गील दोडक. हे
ए काकू गप्प बस रे.
अगो बाई एवढं एवढं कट्ट बघ ना, मागं बोलू राहिलं मला. आता त्या पोरांनी पण काय ठेवलं नाही बाई माझं तर, माझं कुठंच काय नाही राहिलं. पोरगी बोलती, पोरगा बोलत, नंदानी सरसर करती. माझ्या या घरात काहीच नाही राहिलं बाई आता.
ए काकू लय बडबड नको करू, नाही तर मम्मीला नाव सांगेल.
ए कट्ट्या, तुझी मम्मी काय हत्तीच्या गाण्यातून आली का? का रे घोड्या तोंडाचे चाबरट कुठला डुंबरने, एवढा एवढाच कुट्टा आहे.
ए मम्मी,
दे आग लावून तिची माझी होय मोकळा. बोलाव तिला काय करी
मम्मी, ए मम्मी.
मम्मी करतो घोड्या तोंडाच्या. झोपला काय दा?
ओ ताई, काय हो तुम्ही लेकरांना नको नको करू राहिल्या माझ्या?
एवढं एवढं काट्ट तुला वळण नाही, निकीला बिघडावलं आणि पोरगा मला चरचर करत.
अहो मी तुमच्या लेकीला किती जीव लावते लेकीवानी, तुम्ही माझ्या पोरा नुसतं हाडधूड करता.
आणि ते काय बोलत तू ऐकलं का? ही बोल
तुम्ही मी ऐकत होती सगळं, तुम्ही का किती बोलू राहिले त्याला? आजकाल आहे ना लेकर आई बापाचं ऐकत नाही, तुमचं केव्हा ऐकायचं ते?
ही बोलायची पद्धत नसती, वळण लावायचं काम तुझ्या हातात असतं, समजलं?
वळणचं मला का सांगू तुम्ही? चल रे आता तिकडे उठ,
हा जाय घेऊन त्या किड्याला जाय, लय पुळका आला तुला, जाय घेऊन, नको त्याला संस्कार लावून देऊ मला.
चल पिलू. हा तुमच्या जर हाताखाली ठेवलं ना पोरग, तुम्ही पार वाया घालता.
याला बिघडेव
चल.
मी मी बिघडले पा का ताई बुई. हिने निकीला बिघडावलं आणि त्या पोट्ट्याला बिघडावलं, त्या घरात दारावर बिघडू राहिली एक नंदनी. हिला आहे ना, नंदनीला आहे ना बघत आहे आता हिचा बेत देते काढून हिला घराच्या बाहेर. नाही हुसकून दिली ना तर राहिलंच काय. काय पाहती ग? कर बर चालू.
लेक्चर आहे.
लेक्चरच आहे का पण?
मग काय दिसतंय?
का कोणाला ऑनलाईन व्हॉट्सअप करते ते काय म्हणते त्याला, व्हिडिओ पाहते, व्हिडिओ कॉल करते का काय?
काय बाई, च्या डोक्यात कुणी भूत घातलंय तुया?
चुलती सारखीच आहे. हा सगळं सगळं वळण तिचं लागलं तुला, बिघडली पार तू.
अभ्यास पण नाही करावा का माणसानी?
या असं मोबाईलवर अभ्यास असतो का?
मोबाईलवरच असतोय आजकाल लेक्चर ऑनलाईन.
अगं पहिले ना आमच्या टायमाला आहे ना असे गाईड ते राहायची पुस्तकं, हा पेन्सिल पाटी ते राहायचं.
पण आमच्या टायमाला नाही ना, असा जमाना बदललाय आता.
असं कसं बदलन जमाना?
कसं बदल म्हणजे तुला विचारून बदलणार आहे काय?
काही पण बोलती बाई, हे कडून आत लागत बसायचं हिच्या.
तू ही ना जर आई म्हणून धर मला, लय चरचर नको करू.
आहे म्हणून धर म्हणजे मी काय मग काय लोकांची शेजारी म्हणून धरते का तुला?
बरं मला सांग, तू अशी खाऊ ठेव कोण करते मला? काय भानगड आहे तुझी नेमकी?
बाई ग, तू मला करती का मी तुला करते?
काय साजिश तू आणि ते नंदनी ना, मला असं वाटतं तुम्ही दोघींनी ना काहीतरी प्लॅन केला माझ्याबद्दल. मला तर वाटू राहिलं, कारण तू ना तिला आहे ना चिटकतीन गुल्लू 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 करते. आईपेक्षा आहे ना ती जवळची झालेली तुला. बघ मी तुला सांगते. आणि तिचं ते काट्ट एवढं एवढं काट्ट ते सुद्धा मला मागं बोलत हा.
काय करू बाई आता? मग तू त्याला किती खडूसवानी करती, तुला काही वाटतं काय? असं किती लेकरू
संस्कार लावायचे आहे ना ते आईच्या हातात राहतं, आणि ती त्याला उलट शिकते, असं नको हे करून तसं नको अमकं तमकं फलानं बोलत राहते दिसतं त्याला. काकूला असं म्हण, काकूला तसं म्हण.
ती नाही शिकवीत. तू त्याला असं बोलती ना मग तेच उलट बोलत आहे तुला त्याच्या मनाने. त्याला मस्त अक्कल आता.
मी ना त्या किड्याला आहे ना तर त्याला तर लय हाणणार आहे मी त्याला. नाही जर हाणलं ना तर राहिलंच काय, असं कोपऱ्यात घेऊन गलगुच्चे ओढीन त्याचे.
अगं लहान आहे त्यो, काही पण काय बोलती.
आता मीच संस्कार लावणार आहे, त्याला लावीन आणि तुला लावीन आणि त्या नंदनीला लावीन. तू तिचं आहे ना सगळं काही करते ना नंदनीचं, म्हणून ती तुला आहे ना जिल्लू जिल्लू धरती. बघ मी तुला सांगते.
हम्म, म्हणून म्हणून तुला खपत नाही.
मला तर काय
काही नाही म्हणलं, त्याच्यामुळेच तुला चांगलं वाटत नाही ना, तिचं मी सगळं करते म्हणून.
बाई लहानपणीला मी किती जीव लावायची या पोरीला. तुला लहानपणी मी असं बोटाला धरून चालवलेलं आहे.
अगं बाई मला अभ्यास करून दे ना, तू आहे ना मला अभ्यासच करून देत नाही.
आता आहे ना थोडी मोठी होऊन दे निकीला, तिला आहे ना भाजी तेच. कुठं गेली गई निकी? दिसाना बाई मला, कुठं गेली?
दीदी मला बी शिकव ना.
अगो बाई, ए घोड्या तोंडाच्या, एवढ्या मोठ्या पोरीला घेऊन बसला का तू खेळायला? येता दिदील तुया? हा काय रे,
झालं का सुरू?
आणि तू काय लहान आहे का डुंबरनी? अगं
काय झालं, खेळलं तर थोडा वेळ,
अगं झाली ना वीस वर्षाची. लोकांनी जर पाहिलं तर हसते ना मला, म्हणते
यात काय हसायचं बरं? खेळ खेळू राहिले ना मी.
या असं.
मग कसं तू कसं खेळायची?
मग आई मी अशी याच्या एवढे होते ना तो खेळायचे, आणि तू काय घेऊन बसला तिला खेळायला? पाहू नको.
बघा न काय करशील, मम्मीला सांगेन मी.
अरे डुंबारण्या, मम्मीची धमकी देतो मला. हा काय करेन मला? हरबार म्हणतो मम्मीला सांगा मम्मीला सांगा करतो, बघतो तोंड फोडीन.
हात लावून जाऊन सांगितलं मग.
अगं मम्मी गप ना, लहान येते हो, कशाला त्याच्या माग लागती? चल रे आपण खेळू.
काय ग?
सोड.
अय हा ग,
रड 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 रड.
लावलं बाई रडायला या पोराला. मी चालले.
उठ इथून. काय म्हणतो डुंबार नाही आईला सांगन आईला सांगन. हा काय म्हणतो इकडे दाखव तोंड मोबाईल वळणाचा पत्त्या नाही.
ओ ताई, काय मारता काय म्हणले लेकराला? काय झालं दादा?
घोड्या तोंडाच्याला थोडं ना मारलं मी त्या पोरीला, त्या निक्कीला.
अहो
वीस वर्षात झाली नवरी लेकती आणि तिला घेऊन बसतो का खेळायला? हो
अहो काय बोलता, भाऊ बहिणी तर त्याला त्याला घेऊन बसत म्हणजे काय तुमचं बोलणंच पटाना मला तर. असं काय करू राहिले तुम्ही? लेकराला सुद्धा नको नको करून टाकली पण. चल चल आज चल, तुमच्याशी ना बोलूनच फायदा. स्वतःच्या लेकीला तसंच, माझ्या लेकाला तसंच.
जाय, माच काटा झाला, निघ निघ जाय. बघ कसं बघा ना झाप.
हाय का? अहो का लेकरू आहे, झापा बिपा बोलता शोभतात तुम्हाला?
हा जाय, नको डोकं खाऊ, वय घरात.
हा कोण कोण डोकं खातंय तुमचं?
दिले खडे होते खेळत होते, दिले फेकून मी. चांगलं वळण लावायला गेलं का मायाच बोखंडी येत. ये रे.
काय बाई, आता आईने पार नको नको करून टाकली त्या पोरीला तसंच, पोराला तसंच. निकिता
हा बोला ना काकी.
ऐक ना, मी काय म्हणते, मी ना यांच्याशी बोलले तुझं कॉलेजचं.
हम्म कसलं? हा अगं बाई, एक्स्ट्रा क्लासला गेलं तरी तिला प्रॉब्लेम आहे. म्हणती कशाला जाती, कुठं जाती नेमकं.
बाई मी सांगू सांगू वैतागले, क्लास असतो तिला, सगळं सांगितलं पण त्यांचं डोक्यातच जात नाही. मला काय विचार आहे माझा आहे
माझा आहे ना अभ्यासच होऊन देत नाही ती.
बघितलं मी नुसतं बडबड बडबड बडबड. मोबाईलमध्ये बघितलं त्यांना वाटतं दुसरंच काहीतरी चाललंय.
लेक्चर करत असते मी ऑनलाईन, त्याच्यात पण येऊन म्हणती काय करती, व्हिडिओ कॉल करते का म्हणे कोणाला. आता ही आई आहे का कोण आहे बरं माझी?
मीच बधीर झाले आता, म्हणजे सख्खी आई अशी करू शकते एखाद्या लेकराला. मी काय म्हणते ऐक ना निकिता, मला असं वाटतं तू ना हॉस्टेलला राहायला पाहिजे, मग तुझा अभ्यास होईल प्रॉपर.
हम्म बरोबर आहे, पण कुठं काय तू काकाला सांग ना मग करून दे मग.
मी सांगितलंय त्यांना, त्यांनी बघितलंय.
केलं का ऍडमिशन माझं?
हा, आणि माझी बहीण पण तिथंच आहे, तुला सोबतीला बी होईल.
हा बाई चांग,
सगळी सोय केली त्यांनी. तू आवर, मी तुला सोडून येते, चल ते उद्या.
तेवढाच अभ्यास तरी होईल माझा.
हा, आणि सांग आईला मला नाही थांबायचं म्हणा इथं आता.
बरोबर.
माझं नाव घेऊ नको पण
नाही बाई, तुझं नाव कशाला घेऊ मी?
त्यांना वाटतं मीच बिघडवते तुला.
नाही नाही, तुझं नाव नाही घेत मी. हम्म
चल जेवण आणते बस. ऐक ना, सगळं व्यवस्थित घेतलंय ना तू आता?
घेतलं घेतलं सगळं घेतलंय.
आईला सांगितलं ना?
कुठे सांगितलं? जाऊ दे बाई, मला नाही सांगायचं तिला. चल.
अगे कुठं निघली तू, काय भानगड? हा
काय भानगड नाही, माझा आहे ना घरी अजिबात अभ्यास होत नाही, तू मला काय अभ्यास करूनच देत नाही. मी चालले आता हॉस्टेलला.
हा
मला तर असं वाटतं चुलतीने सपोर्ट दिला आणि तुला पळून लावती पोरा मागे एखाद्या.
बाई काय
बाई काय डोकं यायचं.
तेच वाटू राहिलं मला, म्हणून म्हणलं पहिलाच प्लॅन केलेला असं दोघींनी काहीतरी.
तुमच्या धीराचा फोन आलता, तुमच्या धीरच म्हणले तिला हॉस्टेलला ठेवायचं, तुमची किरकिरी पाहिजे ना तिचा अभ्यासच होत नाही.
हा
अरे तिच्याशी बडबड नका करू.
कुठं नादी लागती हिच्या.
तुम्हाला काय विचारायचं ना तुमच्या द- दिराला फोन करा. चल ग, उशीर होते.
चल.
निक्या, तू जाऊ नको बर का.
जाणार मी.
मी त्या भाऊजीला नाही विचारते की खरंच बोलले का खोटं बोलले म्हणून. यांची काय भानगडे बघा दोघींची. बाई नंदनी तर सोडायला गेली बरं का तिला निकीला, पण मला आहे ना वेगळा डाऊट येऊ राहिला आता काय भानगड आहे आणि काय नाही.
दारात का म्हणून बसल्या?
काय ग झालं का तुझ्या मनाजोग? आले का सोडून तिला का ग तू?
हा आले ना सोडून.
नेमकं कुठं सोडलं, काय सोडलं, हा कोणापाशी सोडलं माझ्या लेकराला तू?
तिला दिलं मी गाडीत बसून.
कोणच्या गाडी तिला बसून?
कशाला तुम्हाला एवढ्या पंचायती?
माझं लेकरू आहे म्हणला, मला नाही पंचायती काय.
तुमचं लेकरू असतं ना तुम्हाला वैतागून गेलं नसतं. तुम्ही जरा लेकरासारखं जीव नाही लावलं स्वतःच्या लेकीला कधी. तिला खायचं प्यायचं म्हणा, अभ्यास म्हणा, कशा कशातच तुम्ही मन नाही लागून दिला तिचं. माझ्या पोराला तसंच करता. आता गेली लेक, बसा आता बडबड करीत.
हा बर का नंदनी, माझी पण नाही का चुकच झाली बर का. मी सोडलं तिला, लय हाडजूड करायची ग निकीला मी.
आता कळालं का?
आ, समजलं नंदनी मला, गेली ती नंतर पडू नाही राहिली निकी.
आता दोन तास नाही झालं लेक दिसली नाही तर तुम्हाला रडायला आलं. डोळ्यासमोर असलं नुसतं टोचत होती तुम्हाला लेक. आता रडून काय उपयोग आहे? बसा रडत आता.
नंदन तिला घेऊन ये ना.
नाही नाही, ती येत नसते आता.
नाही बाई, मी नंदनीला सांगते आता माझ्या लेकराला घेऊन ये, माझं लेकरू मला दिसून नाही राहिलं. मी नंदनीला माफी मागते, घेऊन ये म्हणून माझ्या लेकराला. बाई निकू गेली, मला करमून नाही राहिलं.
ए दीदी गेली, दीदी गेली, दीदी गेली.
शौर्य असं नको म्हणून, तुला जीव लावेन मी शौर्य.